जय महाराष्ट्र. मी विजयाताई खडसान पाटील, जिल्हा प्रमुख, शिवसेना महिला आघाडी. उद्या सकाळी ठीक 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बुलढाणा येथे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार व नरूभाऊ खेडेकर, जालिंदर भाऊ उद्वत आणि जयश्रीताई शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य अशा ट्रॅक्टर रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. निवडणुकीपूर्वी सध्या कार्यरत असलेल्या महायुतीच्या फसव्या सरकारनं जे आश्वासनं शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, पीक विमा व इतर काही बाबीचे आश्वासनं दिले होते, ते कोणतेही पूर्ण करण्यात आलेले नाही. तर या महायुतीच्या कुंभकर्णीय झोपेत असलेल्या सरकारला झोपेतून जागे करण्यासाठी, शेतकऱ्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी या ट्रॅक्टर रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी जिल्ह्यातील संपूर्ण शिवसैनिकांना, शेतकरी बांधवांना, भगिनींना खूप मोठ्या संख्येनं ती उपस्थित व्हायचं आहे, सहभाग या रॅलीमध्ये आपला नोंदवायचा आहे, अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करते. जय महाराष्ट्र.